नमस्कार मैत्रिणींनो, आम्ही आलो आहे औंध गावात पुण्यामध्ये आणि भैरवनाथांचा आहे उरूस. तर बघा, सुंदर असं मंदिर सजवलेलं आहे आणि हे सगळं फुलांनी सजवलेलं आहे. हा आहे सभामंडप. सभामंडपात बघा किती भाविकांची गर्दी आहे आणि तिथे सुंदर असं फुलांचं डेकोरेशन बघून सर्वांचं मन मोहून जात होतं. त्याच्यामुळे गर्दी किती असली तरी काही वाटत नव्हतं. एकी साईडला माणसांची होती आणि एकीकडे बायकांची लाईन होती. आणि बघा सुंदर असं डेकोरेशन होतं. आणि आमचा अंश बाबू मध्ये मध्ये ते लायटिंगचं घेतलेलं होतं, ते सर्वांना दाखवत होता. आणि हा सभामंडप, सभामंडपात सुद्धा सुंदर असं डेकोरेशन होतं. आणि हा आला गाभारा, मंदिराचा गाभारा. गाभाऱ्यामध्ये पण सुंदर असं आखीव रेखीव गाभारा होता. आणि हे भैरवनाथ मंदिरांचं देवबाप्पा आहेत आमचे. आणि बाहेर आलो आम्ही दर्शन घेऊन आणि हे सुंदर असं वाद्य वाजवत होते हे काका. आणि हे पारंपरिक वाद्य आहे आमच्या गावामधलं. आणि तुम्हाला हा बॉक्स दिसत असेल तर हा बॉक्समध्ये आहे कुपन टाकायची सुविधा, कारण आमच्याकडे आहे तेरा तारखेला पैठणीचा खेळ. त्याच्या पुढे आलो, ही सुंदर आणि पारंपरिक पद्धतीची पालखी होती ती आणि रात्री तिचा छबिना निघतो. ही आहे माझी भाऊजाई, हिचं सुद्धा चॅनल आहे, त्याला सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करा. हा माझा मुलगा आहे, तो म्हणतोय चला लवकर बाहेर, खूप गर्दी झालेली आहे आतमध्ये. आणि आम्ही बाहेर आलो आणि बाहेरचं निघताना आम्ही हे थोडंसं शूटिंग घेतलेलं आहे, कारण तिथे पण खूप गर्दी होती. आणि हे पुढे आलो तर गणपतीचं मंदिर होतं, हे सुद्धा जुनं आहे मंदिर गणपतीचं. आणि पुढे जत्रा चालू होती आपल्या आमच्या गावची. तर गावामध्ये खूप मोठी उरूस असतो आमचा, हा वर्षातनं एकदा असतो, मेमध्येच असतो. मग आम्ही पुढे ना चालत चालत असे पूर्ण जत्रा फिरलो. आणि इथे होता असे छोटे छोटे स्टॉल लागलेले होते बघा, मस्त असे. आणि तिथे त्या पाण्यामध्ये ना आमचा अंश बाबू पण बसलेला होता. हे बघा असे सुंदर असे स्टॉल आहेत आणि स्टॉलवरती ज्वेलरी आहे, लहान मुलांची खेळणी आहे. पुढे गेले थोडं आम्ही तर तिथे आम्हाला तोरण दिसले, दरवाजाचे जे तोरण आहेत रंगीबेरंगी ते पण आहेत. आणि पुढे गेलो थोडंसं आणि तिथे होते गाड्यांचा स्टॉल. तर आमच्या अंश बाबून ही गाडी घेतलेली आहे आणि कशी वाटली ते पण सांगा. पुढे चालत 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 थोडं आलो तर हा आम्हाला एक गेम दिसला. तर गेममध्ये तर तो ती रिंग कधीच त्याच्यामध्ये पडत नाही, हे तर आपल्याला नक्की माहिती असतं, पण तरीसुद्धा आपण खेळतो. आणि हे बघा सुंदर असे दगडी वस्तू होत्या ह्या, पूर्व आपण जे खलबत्ता म्हणा, दगडी म्हणा, असं होतं ते सगळं. आणि सभामंडपामध्ये एक बॉक्स होता, तो होता पैठणी खेळण्यासाठी कुपन टाकायचे होते लेडीजांना म्हणजे बायकांना. आणि हा अंश बाबू होता तिथे, तो मस्त एन्जॉय करत होता. बघा, सगळ्यांना ते लाइटिंगची दांडी दाखवत होता. आणि पुढे आलो आम्ही. पुढे येताच आम्हाला हा डी जे दिसला. आणि डी जे म्हणजे पण इतका मोठा डी जे होता ना, प्रचंड मोठा डी जे होता. प्रत्येक चौका चौकांमध्ये आमच्याकडे हे डी जे लावलेले होते आणि थोडं आम्ही लांबूनच बघत होतो ते. आणि जत्रेचं आजूबाजूचा मंदिराचा परिसर आहे बघा. अशी खूप मोठी पूर्ण गावात, अर्ध गावामध्ये आमच्या इथे नाही यात्रा भरते. आणि सगळेजण म्हणजे सगळ्या माहेरवाशिणींना आम्ही सगळ्या मैत्रिणी या उरसाच्या निमित्ताने सगळ्या एकमेकींना भेटत असतो. आणि बघा हे शोपीस वगैरे असं सुंदर सुंदर होते शोपीस आणि ज्वेलरी पण छान होती अगदी. आणि बघा हे आजी आम त्या अंशला गाडी घेताना शूट केलं होतं आम्ही. हे थार आहे बघा, ही थार होती. त्याला जे सी बी जास्त आवडली, त्याच्यामुळं त्यांनी ती जे सी बीच घेतली. तर ती जे सी बी कशी वाटली तुम्हाला ते पण सांगा मैत्रिणींनो. आणि हा गेम पण तुम्हाला आठवत असेल तर नक्कीच कमेंट्स करा. आणि तुम्ही पण कधी खेळला असेल हा गेम तर तुमचेही जे काही अनुभव असतील ते शेअर करा. हे बघा पुढे आलो, असे छोटे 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 कुत्रे होते असे कुत्र्यांचे. आणि आम्ही फायनली आमच्या चौकामध्ये आलेलो आहे. हे आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि यांचा मोठा पुतळा आहे आमच्या गावामध्ये. आणि हा मोठा असा चौक आहे, ह्याच्यात अगदी सांस्कृतिक कार्यक्रम होत असतात या चौकामध्ये. आणि आमच्या लहानपणीची सगळी आठवण ह्या चौकामध्येच आहे. आणि बघा मंदिर मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे लाइटिंगने, रंगीबेरंगी लाइटिंग्स आहेत सगळीकडे. आणि आमचं गाव पूर्ण आहे ना असं एकदम लखलखाट होतं. आणि बघा आम्ही सुद्धा आहे ना थोडंसं आहे ना लांब उभं राहून गाण्याचा आस्वाद घेत होतो आणि आम्ही सुद्धा थोडासा डान्स करत होतो. आणि पुढे आलो शेवट घरी निघायच्या वेळेस आम्हाला मस्त अशी विठ्ठल रुक्माईची मूर्ती दिसली आणि छत्रपती शिवाजी महाराजांची सुद्धा ही मूर्ती होती. बघा तिथे अनेक प्रकारच्या मूर्त्या होत्या, मन भावुक होत्या अगदी. आणि फायनली आम्ही आमच्या घराच्या ओट्यावरती बसलो. तिथे बघा माझी मावशी, माझी बहीण आणि माझी अजून एक मावशी या सगळ्या त्या गाण्यावरती डान्स करत होते बसल्या बसल्या आणि मी इकडं व्हिडिओ शूट करत होते.